रेडी का? बीड लोकसभा मतदारसंघात आज प्रचाराचा अंतिम दिवस आहे. आज सायंकाळी पाच वाजता विविध पक्षाचा प्रचार यंत्रणा आज संपणार आहे. आपल्यासोबत आज अंबाजोगाई येथील ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्या नजरेतून पाहूया की बीड लोकसभेचा प्रचार यंत्रणा आणि झालेली निवडणूक कशा प्रकारे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम अं, ज्येष्ठ पत्रकार श्री सुदर्शन रापतवार साहेब यांच्याकडून.
सतराव्या लोकसभेसाठी चौथ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानाचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. बीड लोकसभा मतदारसंघाचा विचार करण्यापूर्वी सतराव्या लोकसभेसाठी देश पातळीवर होणाऱ्या मतदानाचा आपण विचार केला तर या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम सुप्त मतदारांची लाट असलेली ही निवडणूक आहे. निवडणुकीच्या प्रारंभीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा अत्यंत प्रभावी होती आणि या प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून देशामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाची सत्ता येते की काय अशा पद्धतीचं वातावरण होतं. पण पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर मतदारांनी जी भूमिका मतदानाच्या माध्यमातून व्यक्त केली त्याचा एकंदरीत सर्वेचा रिपोर्ट विश्लेषक असं सांगतात की पहिल्या निवडणुकीच्या टप्प्यानंतर देशामध्ये भाजपच्या विरोधामध्ये तीव्र लाट निर्माण झालेली आहे. दक्षिण भारतामध्ये भाजपला प्रवेश करण्याचं कोणतंही राज्य शिल्लक नाही असंही विश्लेषकाचं मत आहे. विश्लेषकांनी नोंद केलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे भाजप आणि नॅचरल अलायन्स जे होतं भाजपसोबतचं ते नॅचरल अलायन्स या निवडणुकीपूर्वी संपुष्टात आणलेलं आहे. त्या नॅचरल अलायन्सचे पंख भाजपनं स्वतःहून छाटलेले आहेत. शिवसेनेसोबत भाजपची नैसर्गिक युती होती, ही युती भाजपनं संपुष्टात आणली. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामध्ये जे सिनियर लीडर होते नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम करणारे, पण नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेच्या विरोधामध्ये असणारे, प्रत्येक स्टेटमधल्या दोन तीन मोठ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचे पंख छाटण्याचं काम या निवडणुकीपूर्वी मोदी आणि शहा यांनी केलेलं आहे. विश्लेषकाच्या म्हणण्यानुसार या सर्व भाजपाच्या ॲक्टिव्हिटीचा परिणाम या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वत्र सर्व देशाभरामध्ये पाहावयास मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये ही निवडणूक सर्वप्रथम गेली पाच सात लोकसभेच्या निवडणुकीचा मी साक्षीदार असल्यामुळं या पाच सात निवडणुकीच्या राजकीय अभ्यास जो आहे माझा, त्याच्याप्रमाणे सर्वप्रथम या निवडणुकीमध्ये जातीविष पेरण्याचं काम मोठ्या प्रमाणावर राजकीय पुढाऱ्यांनी केलेलं आहे आणि जाती समीकरणावर ही निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातील जनतेसाठी आणि राजकीय पुढाऱ्यासाठी ही बाब अत्यंत शोचनीय आहे की अशा पद्धतीचं राजकारण बीड जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावं का, आणि जर अशा पद्धतीचं राजकारण निर्माण झालं तर बीड जिल्ह्यामध्ये पुढील काळामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार मला वाटतं राजकीय पुढाऱ्यांनी आणि राजकीय पक्षांनी करायला पाहिजे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, माननीय शरद पवार साहेब आणि बाळासाहेब आंबेडकर साहेब या तिन्ही नेत्यांची सभा अंबाजोगाई शहरात झाली. त्या सभेचा काही परिणाम मतदारावर होईल असं वाटतंय?
एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या सुरुवातीपासून जो मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू हा बीड जिल्हा असल्यामुळे ही निवडणूक अधिक सर्वांच्या लक्षाचं केंद्र झालेली आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये चौथ्या टप्प्यातील मतदानाचा प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्या तरी मतदारांनी आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. मराठा समाजाचं मतदान कोण्या उमेदवाराला जाणार हे निश्चित आहे, वंजारा समाजाचं मतदान कोण्या उमेदवाराला जाणार हे निश्चित आहे, मुस्लिम समाजाचं उमेदवार मतदान कोण्या उमेदवाराला जाणार हे निश्चित आहे, माळी समाज, बंजारा समाज, ब्राह्मण, मारवाडी समाज यांचं मतदान निश्चित केलेलं आहे त्या त्या लोकांनी कोण्या उमेदवाराला द्यायचं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, शरद पवार साहेब असतील किंवा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असतील, यांच्या सभा झाल्या तरी सामान्य मतदारावर यांच्या सभेचा काहीही परिणाम होणार नाही किंवा त्यांच्या एकूणच भाषणामध्ये मतदान परिवर्तन करण्याची शक्ती शिल्लक राहिलेली नाही असं मला वाटतं.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार अ र पटेल साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून बीड लोकसभेचा आराखडा आपण पाहूया.
बीड लोकसभेची निवडणूक आपण जर या जिल्ह्याच्या माजी खासदार स्वर्गीय केशर काकू जर राजकारण पाहिलं तर तेव्हा काकू विरुद्ध पूर्ण बीड जिल्हा असायचा. मात्र त्यातूनही काकूंनी आपल्या समर्थ नेतृत्वाने या बीड जिल्ह्यावर गेली अनेक वर्ष खासदारी केली. त्यानंतर बबनराव ढाकणे आले. बबनराव ढाकणे जरी बीड जिल्ह्यातल्या बाहेरचे असले तरी या जिल्ह्याने त्यांनाही स्वीकारलं. यापूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील आले. या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडेची जी जी राजकारणाची पद्धत आहे त्या पद्धतीमुळं या जिल्ह्यामध्ये एक सर्व समाजाला एकत्र करण्याची ताकद होती. मात्र अलीकडे सर्व समाजामध्ये मताचं पोलरायझेशन, जातीचं पोलरायझेशन, त्यामुळं या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जातीवर आली. व्हायला तर हे पाहिजे होतं की ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर पाहिजे होती. गेली दहा वर्ष प्रीतमताई खासदार होत्या, त्यांना त्या दहा वर्षाच्या खासदारच्या काळामध्ये जे काम आहेत ते लोकांसमोर मांडायला हवे होते. इतरही दुसऱ्या बाजूने जे महाआघाडीचे उमेदवार आहेत त्यांनीही त्याच पद्धतीनं विकासाच्या मुद्द्यावर न करता जातीच्या नावावर ही आली त्याला, त्याच्यामुळं हे बाहेरचे असले तरी या जिल्ह्याने त्यांनाही स्वीकारलं. यापूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील आले. या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडेची जी जी राजकारणाची पद्धत आहे त्या पद्धतीमुळं या जिल्ह्यामध्ये एक सर्व समाजाला एकत्र करण्याची ताकद होती. मात्र अलीकडे सर्व समाजामध्ये मताचं पोलरायझेशन, जातीचं पोलरायझेशन, त्यामुळं या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जातीवर आली. व्हायला तर हे पाहिजे होतं की ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर पाहिजे होती. गेली दहा वर्ष प्रीतमताई खासदार होत्या, त्यांना त्या दहा वर्षाच्या खासदारच्या काळामध्ये जे काम आहेत ते लोकांसमोर मांडायला हवे होते. इतरही दुसऱ्या बाजूने जे महाआघाडीचे उमेदवार आहेत त्यांनीही त्याच पद्धतीनं विकासाच्या मुद्द्यावर न करता जातीच्या नावावर ही आली त्याला, त्याच्यामुळं हे जातीच्या मुद्द्यावर जी निवडणूक आली याला दोन्ही जबाबदार आहेत. म्हणजे एकूण राजकारणामध्ये विकास विकासाची चर्चाच होत नाही. खरं जर म्हणलं तर या ठिकाणी अनेक मुद्दे असे आहेत की मग अंबाजोगाई जिल्ह्याचा मुद्दा असेल, त्यानंतर या ठिकाणी इतरही साधा काळोटी लमानता काळोटी साठवण तलावाचा विषय आहे. गेली अनेक वर्षापासून साधी एक मीटर उंची वाढवायचा प्रश्न आहे, ते अजूनही होत नाही. बुट्टेनाथ साठवण तलाव असेल, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाना या अंबाजोगाईचं शासकीय रुग्णालय जे आहे या शासकीय रुग्णालयामध्ये आजही एवढ्या समस्या आहेत, मात्र या समस्यावर कुणीही बोलायला तयार नाही. एकूण जिल्ह्यातले अनेक सिंचनाचे प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, त्यामुळं सध्या हे पोलरायझेशन जर विकास सोडून जातीवर आलं हे अत्यंत खेदजनक बाब आहे.
आपल्यासोबत दैनिक वार्ता समूहाचे संपादक परमेश्वर गीते आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या नजरेतून पाहूया की ही लोकसभा निवडणूक कशा पद्धतीने होत आहे.
अ, सातत्यानं महाराष्ट्राच्या राजकीय परिघामध्ये बीड लोकसभेची निवडणूक ही आजपर्यंत रंजकच झालेली आहे. या निवडणुकीमध्ये जे विकासाचे मुद्दे येणं अपेक्षित होतं ते मुद्दे आलेलेच नाही आहेत. जातीपातीच्या धर्माच्या नावावर ही निवडणूक लढवली जाते आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. जर प्रश्न विचारला विकास झालाय का, तर त्याचं उत्तर नक्कीच हो आहे. कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते विकास झालाय, अ, ग्रामविकास झालाय. ग्रामविकासाच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून रस्ते झालेत. तसंच जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून अ, ग्रामीण भागामध्ये सिंचनाचा प्रश्न बऱ्यापैकी मिटलेला आहे. विकासाचे मुद्दे नक्कीच या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. राहिला विषय दोन हजार एक एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान, त्या दरम्यानमध्ये अ, बहुमतामध्ये सरकार केंद्रामध्ये आल्यामुळं त्या ठिकाणी अपेक्षित असा विकास झालेला नाही. शिवाय मध्ये कोरोनाचा एक मोठा फॅक्टर होता, म्हणजे दोन तीन वर्ष जे आहे ते दोन तीन वर्ष त्या ठिकाणी विकास कामं कुठलीच होऊ शकले नाहीत. बीड जिल्ह्याचीच झाली नाहीत असं आहे का, तर नक्कीच नाही. तर अवघ्या देशाभरामध्ये, कारण देशासमोर कोरोनाचा हा मोठा प्रश्न होता की त्यावर आपण मात कशी करायची, तर त्या तीन वर्षामध्ये नक्कीच विकास कामं झाली नाहीत हे वास्तव आहे. अ, त्यानंतर दोन वर्षाच्या कार्यकालामध्ये विकास कामं होणं अपेक्षित होतं, पण ते झाले नाहीत हे सुद्धा खरं आहे. परंतु अ, विकास कामं झाली आहेत, त्या विकास कामाच्या भोवती निवडणूक होणं अपेक्षित होतं. मग मला वाटतं सत्ताधारी आणि विरोधक दोघंही आपापली बाजू मांडताना त्या ठिकाणी कुठंतरी कमी पडलेत. सत्ताधाऱ्यांना सुद्धा ती विकासाची जी बाजू आहे ती मांडणं अपेक्षित होतं आणि त्या अंतर्गत हा मुद्दा त्या ठिकाणी नेणं अपेक्षित होतं, पण तसं काही झाल्याचं दिसत नाही. विरोधकांनी तर हाच आरोप केलाय की विकास कामं झाली नाहीत. त्यांचा आरोप काही तथ्यांशी खरा आहे, परंतु हे होत असताना जातीच्या धर्माच्या आधारावर ही निवडणूक होऊ नये ही सर्वांचीच बीड जिल्हावासियांची अपेक्षा होती, पण ते तसं सुद्धा झालेलं नाही. राहिला विषय आपण म्हणलात की मोदीजींची सभा झाली, आंबेडकर साहेबांची सभा झाली आणि शरद पवार साहेबांची सभा झाली, याचा कितपत परिणाम होईल? तर या प्रश्नाचं उत्तर एक असं आहे की प्रत्येकाचं मत तयार आहे, प्रत्येकाचा एक स्वाभिमान आहे, प्रत्येकाची एक जात आहे, प्रत्येकाचा एक धर्म आहे, तो तो त्या त्या धर्मावर जातीवर प्रेम करत असतो, म्हणून त्यांनी त्याचं मत ठरवलेलं आहे आणि त्या उपर <clears throat> विकासाच्या बाबतीत ही त्यानं स्वतःचं मत तयार केलेलं आहे. ह्या ज्या सभा होतात ना सभा, ह्या सभा म्हणजे एक वातावरण निर्मितीचं एक माध्यम असतं की आपल्या नेत्याची प्रभावी सभा व्हावी आणि त्या माध्यमातून मत परिवर्तन व्हावं. या सभेमुळं असं काही अंशी होतं, पूर्ण शंभर टक्के बदलाव होतो असं नाही, तर या सभेच्या माध्यमातून वातावरण निर्मितीला एक चालना मिळते आणि कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो वाढण्यास कुठंतरी ती मदत होत असते. म्हणून या सभांचा काही अंशी परिणाम होतो, शंभर टक्के परिणाम होत नाही.
आपल्यासोबत दैनिक लोकमतचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार अ, अविनाश मोडेगावकर आहेत. आपण त्यांच्या नजरेतून पाहूया की बीड लोकसभा कशा पद्धतीने होत आहे.
खरं पाहिलं तर बीड लोकसभा मतदारसंघ हा ऐतिहासिक दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. या बीड जिल्ह्यानं आजपर्यंत स्वातंत्र्य संग्रामातील स्वातंत्र्य सेनानी, मराठवाडा मुक्ती संग्रामाचे बाबासाहेब परांजपे असतील, गंगाधर आप्पा बुरांडे असतील, यासारख्या थोर व्यक्तींना निवडून दिलेलं आहे. कधीही या बीड जिल्ह्यानं आजपर्यंत जात पात धर्म हे पाहिलं नव्हतं आणि जे सच्चे कार्यकर्ते होते, ज्यांना चळवळीचा इतिहास आहे, असे लोक निवडून आलेले होते. जात धर्म हा विषय याच निवडणुकीमध्ये कसा काय प्रखरपणे जाणवायला लागला हा जिल्ह्यासमोर मोठा प्रश्न. पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्र पाहतो आणि हा अचानक झालेला राजकीय बदल हा जिल्ह्यावासियांसाठी चिंतेचा विषय आहे. खरं तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती, मात्र आज सर्वत्र जातीपातीचं राजकारण हे दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. खरं म्हणजे विकासाचे मुद्दे भरपूर आहेत. आजही अंबाजोगाई सारख्या शहराला महिन्यातून तीन ते चार वेळा पाणी पुरवठा होतो. हा मोठा प्रश्न आहे की ज्या धनेगाव धरणातून पाणी पुरवठा होतो त्या धनेगाव धरणाची स्थिती काय याकडे पाहिलं जात नाही. त्या धनेगावचा पन्नास टक्के पाणी पुरवठा लातूरसाठी जातो, उर्वरित आहे, तर त्यामुळं सिंचनाचा प्रश्न तसाच रखडलेला पडलेला आहे. इतर साठवण तलावांची निर्मिती झालेली आहे झालेली नाही. हे सर्व रखडलेल्या परिस्थितीत असताना सिंचनाचा प्रश्नाला प्राधान्य द्यायची गरज आहे. अंबाजोगाई घाटनांदूर रेल्वेचा प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न आहेत. पण हे प्रश्न बाजूला सोडून ही निवडणूक जाती धर्मास भोवतीच का फिरली जाते हा मतदारांसमोर प्रश्न.
बीड लोकसभा मतदारसंघात विकास निवडणूक न लढता पातीवरच लढली जात आहे, परंतु आपल्या परिसरातील बीड जिल्ह्यातील विविध विकासाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडून घेण्यासाठी स्थानिक नेतेही कमी पडलेत, हेच एवढंच या या प्रसंगी म्हणावं लागेल. डिजिटल मीडियाच्या बातमीसाठी संजय जोगदंड, अभिजित लोमटे, मस्के सह सतीश मोरे, अंबाजोगाई.